नमस्कार, मी प्रियंका केरकर, महाराष्ट्र वार्तामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या वातावरणाचा आपण अंदाज घेत आहोत आणि आज आपण आहोत अहिल्यानगरमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या shirdi शहरामध्ये. चला तर मग शिर्डीवासियांकडून जाणून घेऊयात की शिर्डीमध्ये सध्याचं राजकारण काय म्हणतंय. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, अशोक गोपीनाथ डोमे.
सर, आपण किती वर्षापासून इथे स्थायिक आहात?
म्हणजे जन्मापासून इथंच
मग जन्मापासूनचं ते राजकारण आहे किंवा मग आतापर्यंत, तर सध्याची राजकारणाची स्थिती कशी आहे शिर्डीची?
आहे. शिर्डीची राजकारणी स्थिती बघितली तर मी आता जेवढं अनुभवलेलं आहे बाहेरचं, तर त्यापेक्षा आमची खूपच छान आहे, चांगली आहे. आमचे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe patil यांच्या माध्यमातून प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी शिर्डीमध्ये नगरपंचायतची ज्यावेळेस पहिलं इलेक्शन लागलं तेव्हापासून तर आजपर्यंत शिर्डीमध्ये खूप विकास कामं केलेली आहे. साईबाबा संस्थांच्या माध्यमातून म्हणा किंवा नगरपंचायतच्या माध्यमातून म्हणा, पहिले ड्रेनेज लाईन, रोड, काही आपण लहान मुलांसाठी गार्डन वगैरे सगळं सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. पाण्याची व्यवस्था खूप सुंदर आहे. पाणी फिल्टरच्यासाठी 40 एकराचा तलाव त्यांनी मंजूर करून कैलास बापू यांनी shirdi परिसर व शिर्डीसाठी पिण्याच्या पाण्याची शुद्ध असं फिल्टर करून पाणी पुरवठा केला जातो.
आता जी इथली स्थानिक बाजारपेठ आहे याच्यामध्ये रोजगाराच्या संधी किंवा मग जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी संधी उपलब्ध होत आहे का?
हो, आता हे जे समजा बाहेरून जे साई भक्त येतात त्यांच्यासाठी इथं जे फुलहाराचे दुकान म्हणा, फोटो लॉकेट दुकान म्हणा, या माध्यमातून बायां म्हणजे महिलांसाठी फुलं ओवणीचे हार करणं तो एक रोजगार उपलब्ध आहे. मुलांसाठी साईबाबा संस्थांचे जे विभाग आहे, मोठं प्रसादालय म्हणून एक जेवणाचं असे 5 ठिकाणं आहे, त्या ठिकाणीसुद्धा सर्वांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जे साई भक्त येतात कोणा किंवा कोणी अजून महाराष्ट्रातून आपले जे वाशिम, यवतमाळ, अकोला, नगर असे जे रुग्ण येतात त्यांच्यासाठी बी इथं साईबाबा संस्थांच्या माध्यमातून रुग्णसेवेसाठी 2 हॉस्पिटल चालू केलेले आहे. श्री साईबाबा सुपर फॅसिलिटी आणि श्री साईनाथ हॉस्पिटल असे 2 हॉस्पिटल चालू आहे. त्या माध्यमातून कुठलाही रुग्ण आला किंवा साई भक्त आले, कोणाला काही प्रॉब्लेम झाला तर इमर्जन्सी प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था मंदिरपर्यंत पासून ते हॉस्पिटलपर्यंत त्यांना फ्री ने आणणं, उपचार फ्री करणं अशा सगळं काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. व्यवस्था आहे.
अच्छा, मग जेव्हा ग्रामस्थांकडून एखादी समस्या आपल्या नेत्यांकडे जाते, जसं की vikhe patil साहेब असतील किंवा मग सुजयदादा असतील, तर त्या तक्रारीचं निवारण लगेचच केलं जातं का?
त्या तक्रारीचं नियोजन समजा आता काही प्रॉब्लेम आहे, पण जे 4-2 जण कार्यकर्ते जरी गेले साहेबांना, तर साहेबांचं असं नाही की बा तुम्ही तिथं ऑफिसला जे असं काही नाही, साहेबांच्या कानावर ती वार्ता गेल्यानंतर तर माननीय नामदार राधाकृष्ण vikhe patil जरी आज आमचे पालक मंत्री जरी असले पण त्यांना पूर्ण महाराष्ट्र बघायचा असतो, पण आमचे जे लाडके खासदार सुजयदादा vikhe patil ते तत्काळ 1-1.5 तासात हजर होतात आणि ठरलेल्या ठिकाणी ती मिटिंग घेऊन तो प्रश्न सॉल्व्ह करून देतात.
अच्छा. तुम्हाला असं वाटतंय का की शिर्डीमध्ये जे काही विकास कामं होत आहेत त्यामध्ये मोलाचा वाटा सुजयदादा आणि विखे कुटुंबियाचा आहे म्हणून?
नाही, शिर्डीमध्ये जे आत्तापर्यंत जेवढे विकास कामं झाले किंवा परिसरामध्ये म्हणा तुम्ही rahata तालुका असू द्या, कोपरगाव तालुका असू द्या, sangamner असू द्या, थोडक्यात अहिल्यानगर जिल्हा पूर्ण संपूर्ण असू द्या, विखे परिवाराचं सदैव संपूर्ण तालुक्यांवर तितकंच प्रेम आहे. स्वतःच्या तालुक्यावर जितकं लक्ष देतात तितकंच इतर तालुक्यांवरती पण देतात.
अच्छा, मग तुम्हाला वाटतंय का की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये एकच सरकार आहे, त्याच्यामुळे जो काही निधी केंद्र सरकारकडून राज्याच्या विकास कामासाठी येतो, आपले पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे असल्यामुळे, आपल्या तालुक्याच्या म्हणजे जिल्ह्याचे असल्यामुळे त्याचा थेट फायदा शिर्डीला होतोय?
हो, नक्कीच. कारण की नामदार राधाकृष्ण विखे म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे की आता केंद्रात बी सरकार तर आपलंच आहे, राज्यात बी आपलंच आहे, त्याचा तर फायदा झालेलाच आहे. पण तरीसुद्धा नामदार राधाकृष्ण विखे हे स्वतःहून जास्त लक्ष घालून shirdi व shirdi परिसराचा विकास करतात.
अच्छा, आणि एक शेवटचा प्रश्न असा सर की तुम्हाला वाटतंय का की शिर्डीमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत किंवा मग जे पर्यटक येत आहेत त्यांच्यामार्फत कुठल्या कुठल्या प्रतिक्रिया पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल शिर्डीबद्दल येत आहेत?
आता शिर्डीमध्ये जे रोजगाराचा समजा आता हे आपलं लोकसंख्या वाढतच चाललेली आहे. मग आता निव्वळ साईबाबा संस्थांच्या व फुलहाराच्या दुकानावर न अवलंबून राहता तरुणांना रोजगार मिळावा यासाठी नामदार राधाकृष्ण vikhe patil यांनी इथूनच 5 किलोमीटरच्या अंतरावरती MIDC मंजूर करून आणून तिथं आता फास्ट म्हणजे तातडीनं काम चालू आहे. आत्ताच मागच्या महिन्यात तिथं 800 युवकांची भरती झालेली आहे. इथं जवळच सावळी पुढं निमगाववाडी म्हणून तिथं MIDC साहेबांनी मंजूर करून आत्ता मागच्या महिन्यात 800 मुलांना रोजगार मिळाला.
हॅलो, नमस्कार सर, आपलं नाव काय?
अनिल दगडू त्रिभुवन.
सर, तुम्ही किती वर्षापासून आपल्या shirdi शहरामध्ये वास्तव्यास आहात?
मला तरी साधारण एक 35 वर्ष झाले मी शिर्डीमध्ये वास्तव्य करतोय.
अच्छा सर, मग सध्याची आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, तर त्या अनुषंगाने शिर्डीचं राजकारणाचं वातावरण कसं आहे सर?
खूप छान पद्धतीने राजकारण आहे आणि ह्या म्हणजे या शिर्डीचा जो कौल आहे हा नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेब व सुजयदादा vikhe patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही निवडणूक लढवत आहे तर 100% घवघवीत म्हणजे मताधिक्याने पूर्णच्या पूर्ण सीटं निवडणूक 100% येणारच आहे सर.
अच्छा, सर, कुठल्याही शहराच्या विकासासाठी तिथले जे मूलभूत प्रश्न असते ते खूप कारणीभूत असतात. तर सध्याची शिर्डीमधील पाणी व्यवस्था असेल, रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील किंवा मग कचरा व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टींची सध्याची स्थिती कशी आहे सर?
एकदम छान स्थिती आहे, कारण की शिर्डीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मूलभूत जे गरजा असतात ते स्ट्रीट लाईट असतो, रोड असतो, त्यानंतर ड्रेनेज आहे, त्यानंतर घनकचरा जी गाडी म्हणतो आपण किंवा आरोग्याच्या संदर्भात ते पूर्णपणे एकदम छान पद्धतीने असं शिर्डीची व्यवस्था चालू आहे. आणि अजूनही जसं सुजयदादांच्या मार्फत भरपूर काही इथं जे थीम पार्क आहे, भरपूर काही प्रोजेक्ट आहे, ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान पद्धतीने एवढे हे जे त्यांचं जे प्रोजेक्ट आहे हे लवकरात लवकर म्हणजे पूर्ण होणार आहे.
सर, shirdi मध्ये जे आकर्षणाचं मुख्य जर केंद्र कुठलं असेल तर ते आपलं साईबाबांचं मंदिर आहे. तिथे खूप सगळे भाविक भक्त पूर्ण आपल्या देशभरातनं येत असतात. तर जेव्हा ते येतात तेव्हा त्यांची सोय कशा प्रकारे होते, म्हणजे स्थानिक प्रशासनाने त्याची कशी सोय घेतलेली आहे आणि जाताना तुम्हाला इथून त्या भाविकांचा किंवा पर्यटकांच्या कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
नाही, भाविकांच्या प्रतिसाद तर चांगलाच येतो आहे, कारण की साईबाबा संस्थांनी जसं आता म्हणजे जी भोजनालयाची जी व्यवस्था केलेली आहे, जे साईनगर आपले हे जे आहे द्वारावती आहे, भक्तनिवास आहे, तर पर्यटकांचे खूप छान पद्धतीने ते व्यवस्थापन होते आहे. आणि बाहेरील जे हॉटेल वगैरे ते पण खूप छान पद्धतीने त्याच्या म्हणजे वाजवी दरामध्ये खूप छान पद्धतीने त्यांचे म्हणजे हे करतात, रेट वगैरे घेत आहे. असे कुठल्याही प्रकारचे म्हणजे अडचण वगैरे नाही किंवा कोणते जे आहे भाविक येतात असं भाविक नाराज होऊन जात नाही, हे म्हणजे खुश होऊन जातात का बाबा शिर्डीकर जे आहे म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये जे पैशाच्या बाबतीत आहे एकदम व्यवस्थितपणे पैसा वगैरे घेत आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा लूटमार होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते जे फीडबॅक आहे तो शिर्डीकरांसाठी खूप छान आहे.
अगदीच जेव्हा असा प्रतिसाद मिळतो तेव्हा त्या शहरातल्या कार्यकर्त्यांसाठी ती एक उत्स्फूर्त दिलेली दाद असते त्यांच्या कामाबद्दलची. आणखी एक प्रश्न असा सर की सामान्य नागरिकांमध्ये मोडणारा महत्त्वाचा घटक म्हणजे तिथल्या ज्या स्त्रिया असतात किंवा मुली असतात, तर स्पेसिफिकली vikhe patil कुटुंबियांकडनं किंवा मग सुजयदादांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी किंवा मुलींसाठी खास त्यांची सुरक्षतेसाठी असं काही विशेष पाऊल उचललं गेलंय का?
येस मॅडम, उचललं आहे सुरक्षेसाठी. आता सगळ्यात महत्त्वाचा दादांनी जो निर्णय जो घेतलेला होता का महिलांचा जो विषय होता, तर महिला म्हणजे सुरक्षित पहिली जी महिला जी होती तर ती सुरक्षित नव्हती, पण आताच्या दादांनी जो पुढाकार घेऊन जे केलं आहे का shirdi नगर पालिकेमार्फत अभय शेळके भैयामार्फत हे जे काही केलेले त्यांनी, जे ती टीम केलेली त्यांनी, तर जे टीम आहे जी MSFची, तर ती टीम कार्यरत म्हणजे 24 तास कार्यरत असते प्रत्येक प्रभागामध्ये. आणि हेल्प
एकच मिनिटं सर, MSFचा तुम्ही पूर्ण लॉंग फॉर्म सांगू शकाल का? कारण की ही जी कन्सेप्ट तुम्ही आता सांगत आहात ती इतर भागांमध्ये प्रचलित नाहीये, पण तुम्ही म्हणजे सुजयदादांच्या नेतृत्वाखाली ही कन्सेप्ट होत आहे, तर त्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिली तर चांगलं.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल ह्या त्याचा लॉंग फॉर्म होत आहे आणि खूप छान पद्धतीने तीसुद्धा टीम अहोरात्र झटत आहे. प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये म्हणजे जाऊन ते पूर्ण हे करत आहे. आणि त्याच्यामुळं काय आहे म्हणजे महिलांमध्ये जी भीती होती, ते भीतीचं जे वातावरण होतं, आज ते भीतीचं वातावरण जे आहे ते महिलेच्या मनातून टोटली संपलेलं आहे. आणि शिर्डीमध्ये जे समजा जी गुन्हेगारी जी चाललेली होती, आता ती गुन्हेगारीसुद्धा त्याला आळा बसलेला आहे आणि ती पण आता जवळजवळ 0%वरती गुन्हेगारी आलेली आहे. म्हणजे शिर्डीचं जे वातावरण आहे हे सर्वांसाठी एकदम सुकलम सुफलम झालेलं आहे वातावरण, एकदम खूप छान पद्धतीने शिर्डीचं वातावरण आहे. आणि आमचा जो पश्चिमेचा जो भाग आहे तो अभय शेळके पाटलांचा जे अंतर्गत होतो तो एकदम छानपैकी म्हणजे प्रत्येक वाडी, प्रत्येक वस्ती, प्रत्येक रोड, म्हणजे प्रत्येक घरोघरी स्ट्रीट लाईट असेल, ड्रेनेज असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, म्हणजे जे मूलभूत जी गरजा आहे तर ते टोटली 100% पूर्ण झालेले आहे मॅडम. तर त्यामुळे आम्ही सुद्धा खूप खुश आहे.
अच्छा, तुम्हाला असं वाटतंय का की हे सगळं खुशीचं कारण जे आहे किंवा मग हे जे विकास होतोय याच्या मागे कुठेतरी सुजय दादा आणि विखे कुटुंबियाचा मोठा हातभार आहे?
हो, खूप मोठा हातभार आहे, कारण की त्यांच्या प्रयत्नामुळेच आज शक्य झालेलं आहे शिर्डीचं राजकारण. म्हणजे हे जे काही आहे, जी सुविधा आहे, हे त्यांच्या प्रयत्नातूनच आज सुजयदादा vikhe patil असतील, त्यानंतर radhakrushan vikhe patil असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांची जी नजर आहे शिर्डीकरांवर, म्हणजे आज टोटल गल्लीमध्ये, टोटल एरियामध्ये टोटल सुविधा झालेल्या आहे. असं कुठलीच बाकी राहिलेली नाही आहे. आणि जे बाकी राहिलेलं आहे तर ते सुद्धा होणार आहे, ते त्याचे काम चालू आहे, ते पण पूर्व पदावर आहे.
अच्छा. सर, महायुती आल्याच्या नंतरचं जे गणित बदललंय राजकारणाचं, त्याचा काही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कशा प्रकारचा इफेक्ट शिर्डीवर पडलेला आहे?
नाही, पॉझिटिव्हच निर्णय आहे तो. सगळ्यांची जी युती जी आज झालेली आहे तर एकदम छान पद्धतीने सगळं जो वातावरण आहे सगळ्यांचं, म्हणजे खेळीमेळीचं वातावरण आहे, सगळेजण म्हणजे मिळून मिसळून काम करताय, याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतोय.
अच्छा. आणि एक नागरिक म्हणून शेवटचा प्रश्न तुमच्याकडे असा राहील की एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमची येणाऱ्या प्रशासनाकडून काय अपेक्षा असेल?
आता येणारे जी जी अपेक्षा जी आहे आता सर्व तर झालेलंच आहे, पण आता जसं आता साईबाबा संस्थांच्या मार्फत आता तेही काम आता लवकरात लवकर होत आहे. कारण की जे समजा जे भाविक येत आहे शिर्डीमध्ये, तर भाविकांसाठी समजा जे भाविक येत आहे का त्यासाठी समजा जे एक दिवस थांबतात आणि ते जात आहे, तर त्यांना आपल्याला आमची एक अपेक्षा आहे का बाबा ते 4 दिवस 5 दिवस इथं साईबाबांच्या दरबारामध्ये राहून काहीतरी आंतरराष्ट्रीय दर्जाचं जे स्टेडियम आहे ते उभारणी करण्यात यावी आणि त्याचंही दादांच्या मार्फत, सुजय दादा विखे पाटलांच्या मार्फत तेही काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि आम्ही सर्व शिर्डीकर, सर्व ग्रामस्थ आम्ही खूप खुश आहे याच्यावर, म्हणजे या दादांच्या कामावर आणि साहेबांच्या कामावर.
प्रवीण गुलाबराव कुमार.
सर, तुम्ही shirdi मध्ये राहता तर इथली पाण्याची आणि कचरा व्यवस्थापनाची व्यवस्था कशी आहे?
चांगले चांगले व्यवस्था.
अच्छा. महानगरपालिकेकडून लाईट असेल किंवा मग आणखी दुसऱ्या ज्या बेसिक गोष्टी असतात त्या परिपूर्ण केल्या जात आहेत?
हो, जातो परिपूर्ण.
तुम्हाला वाटतंय का की सुजयदादा वैयक्तिकरित्या इथे लक्ष घालतायत shirdi मध्ये, त्याच्यामुळं shirdi चा विकास होतोय?
हो, वाटतं आहे, वाटतं आहे सुजय दादा.
तुम्ही एखादं विकास काम सुजयदादा किंवा मग विखे कुटुंबियांकडून झालेलं सांगू शकाल का?
रस्ते आहे, डेव्हलप आहे shirdi चं, कॉलेज आहे जे परवानगी त्याच्यानुसार.
रोजगाराच्या संधीबद्दल तुम्हाला सांगता येईल?
रोजगार संधीबद्दल म्हणता आता MIDC वगैरे त्यांनी आणलेलीच आहे. अजून कंपनी येतील तसं तसं रोजगार चालू होईल.
आता येणारं जे सरकार आहे त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की जर सुजयदादा परत आले किंवा मग विखे कुटुंबियांच्या मार्गदर्शनाखाली कुठलाही नेता जर निवडून आला तर त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय असतील?
थोडा रोजगार वाढावा, shirdi थोडा विकास अजून म्हणजे परिपूर्ण व्हावा असं.
की आता निवडणूक होणार आहे पुढच्या 8-10 दिवसांमध्ये, 15 दिवसामध्ये, त्या संदर्भात काय सांगाल?
नामदार पालकमंत्री साहेबांच्या व सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली विकास shirdi चा भरपूर झालेला आहे. रस्ते, लाईट वगैरे सगळी सुविधा जवळजवळ पूर्ण झालेली आहे.
सर, सध्या पर्यटक आपल्या shirdi मध्ये खूप येतात, तर ते जेव्हा परत जातात किंवा मग जे पर्यटक बाहेर राज्यावरून, जिल्ह्यावरून आपल्या शहरामध्ये येतात त्यांच्यासाठी खास सरकारकडून कुठल्या सुविधा केलेल्या आहेत आणि जाताना त्यांच्याकडून काय फीडबॅक आपल्याला मिळतो?
त्यांची सुविधा साईबाबा संस्थांनी केलेली आहे. सुजयदादा व पालकमंत्र्याच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण सुविधा केलेली आहे. तर इथून साईभक्त गेल्यानंतर shirdi चा खुश म्हणून जातात.
तुम्हाला महिला सुरक्षेबद्दल काही सांगता येईल? shirdi मध्ये महिलांची जी सुरक्षितता आहे त्याच्या संदर्भात कुठलं एक महत्त्वाचं पाऊल उचलल्या जात आहे का?
shirdi नगरपालिकेची टीम दादांनी निवडलेली आहे. महिला सुरक्षित आहे. महिलांची याच्या आधी तक्रार येत होती. ज्यावेळेस दादांनी नगरपालिकेची MIDC गाडी नेमल्यापासून महिलांना सुरक्षा भेटलेली आहे. महिला खुश आहे.
अच्छा. इथे शिक्षणाच्या कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहे आणि किंवा रोजगाराच्या कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहे?
आता MIDC वगैरेचं उद्घाटन झालेलं आहे. रोजगार उपलब्ध 2-3 वर्षात होणार आहे. तर थीम गार्डनचं काम चालू झालेलं आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. टाटा केअरचं बी उद्घाटन झालेलं आहे. 2-3 वर्षात ते बी पूर्ण होणार आहे. इथल्या सगळ्या युवकांना तिथं दादांनी स्थान देण्याचं ठरवलेलं आहे.
अच्छा. आणि सध्या shirdi समोरची सगळ्यात मोठी समस्या काय आहे?
shirdi त सगळे.
हॅलो, नमस्कार सर, आपलं नाव काय?
सुनील सोनवणे.
सर, तुम्ही किती वर्षांपासून आपल्या shirdi मध्ये राहता?
जवळजवळ 26-27 वर्षापासून.
अच्छा. सर, मग इथले जे मूलभूत सोयीसुविधा आहे ज्यामध्ये रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य असेल, शिक्षण असेल, याबाबतची सध्याची परिस्थिती shirdi ची कशी आहे?
नाही, पाण्याची आणि आता पाठीमागं थोडंसं होतं बरं का पाण्याचा दुष्काळ, म्हणजे नळाला पाणी दिसाड यायचं हे ते. पण आता जेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि नामदार साहेबांनी जेव्हापासून सुजयदादांचं जेव्हापासून सुजयदादा नेतृत्व करत आहे तेव्हापासून सुजयदादांनी बऱ्याचशा समस्या महिलांच्या असेल, रस्ते जवळजवळ शिर्डीतले पूर्ण रस्ते जवळजवळ सगळे चांगले झालेले आहेत. आणि अशा कुठलीच गाव म्हणजे असं कुठलंच जाणवत नाही की जेणेकरून एखाद्या गोष्टीची कमतरता भासल, असं काहीच नाही, शिर्डीत काहीच नाही.
अच्छा. आता हे तर झालं मूलभूत प्रश्नांबद्दल, पण आपलं एक पर्यटन केंद्र म्हणून आपल्या शहराकडे बघितलं जातं, तर त्या संदर्भात सध्याची जी स्थिती आहे किंवा मग कुठल्या कुठले विकास कामं शिर्डीच्या दृष्टिकोनातून, पर्यटकांच्या दृष्टिकोनातून सरकारने केलेली आहेत?
नाही, आता पर्यटकाच्या हिशोबाने साईबाबा संस्थांचं पण चांगलं कार्य आहे आणि नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रशासन चालतं आहे. माझ्या मते shirdi पोलीस स्टेशन, नगरपंचायत, साईबाबा संस्थान एवढे काही त्यांनी रूमच्या व्यवस्था जो गोरगरीब लोकांसाठी करून ठेवलेले आहेत का किती जरी भाविक आले तर शिर्डीत कोणाचाही असं म्हणजे जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, कोणाची गैरसोय होणार नाही, याची पूर्ण काळजी साईबाबा संस्थांनी आणि नगरपंचायतनी घेतलेली.
मग या सगळ्यांमध्ये सुजय दादा किंवा विखे कुटुंबियाचा किती हातभार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
आता जवळजवळ सगळं नेतृत्व त्यांचंच असतं, दादांच्याच नेतृत्वाखाली सगळं चालतं.
अच्छा.
आणि जे काही करणार आहे, जे काही होणार आहे शिर्डीमध्ये ते त्यांच्याच नेतृत्वाखाली होतं. त्याच्यामुळं त्यांचं काम खरोखर चांगलं आहे. भारतीय जनता पार्टी, केंद्रात नरेंद्र मोदी साहेब आणि devendra fadnavis साहेब, सगळं व्यवस्थित कार्य आहे. आणि जवळजवळ आता ह्या निवडणुकीला पण भारतीय जनता पार्टीचा सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे.
मग तुम्हाला असं वाटतं का की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये एकच सरकार आहे, त्याचा पुरेपूर फायदा शिर्डीवासियांना होतोय?
हो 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 100%.
अच्छा. आणि सध्या महिलांच्या बाबतीत किंवा मग स्त्रियांच्या बाबतीत सुरक्षतेच्या गोष्टी असेल किंवा शिक्षणाच्या गोष्टी असेल किंवा मग स्त्रियांचा रोजगाराच्या संबंधित सध्याची शिर्डीची स्थिती काय आहे?
महिलांच्या बाबतीत तर नाही काही, पण हे जे कॉलेज शाळा वगैरे आहेत तिथं पहिले टवाळखोर मुलं शाळेच्या बाहेर उभे राहायचे. त्यावेळेस आम्ही त्या दादांना सूचना दिल्या, त्यावर shirdi प्रशासनाने त्यावर पण कारवाई करून आता जवळजवळ मुलींना पण आणि महिलांना पण कुठल्याच बाबतीत काहीच त्रास नाही.
अच्छा. आता तुम्हाला काय वाटतंय की नाही का कुठल्याही शहराची जर स्थिती आपल्याला बघायची असली तर तिथलं शिक्षण आणि तिथलं जो रोजगार असतो किंवा मग तिथला युवक असतो त्याचं खूप मोठं योगदान असतं तिथल्या राजकारणामध्ये. तर शिर्डीतले युवक आणि तिथलं जे भविष्य आहे शिर्डीचं ज्यांच्या हातामध्ये आहे त्या बाबतीत आणि त्यांना कुठल्या कुठल्या संधी इथं उपलब्ध करून द्याव्यात असं तुमचं येणाऱ्या सरकारकडून मागणी असेल?
कसं आहे मॅडम, रोजगाराचं जर म्हटलं तर करणाऱ्याला भरपूर काम आहेत शिर्डीमध्ये.
पण ज्यांना करायचीच इच्छा नाही, ज्यांना शॉर्टकटमध्ये पैसे कमवायचे ते चुकीच्या मार्गाला जाणारच. शिर्डीमध्ये भरपूर सुविधा आहे. साईबाबा संस्थांमध्ये सुद्धा भरपूर भरत्या चालू असतात आणि रोजगार पण भरपूर आहे शिर्डीमध्ये. पण काय आहे, मुलांनी आणि आता जो तरुण वर्ग आहे त्यांना शॉर्टकटमध्ये पैसा कमवायची सवय लागल्यामुळं ते जर थोडेसे काही काही चुकीच्या कामाला ते हे करतात.
अच्छा. सर, शेवटचा प्रश्न असा राहील की जे युवा नेतृत्व उभरून आलेलं आहे सुजय दादांसारखं, तर त्यांच्यामुळे शिर्डीला खूप फायदा होतोय असं तुमचं मत आहे का? होत असेल तर सगळ्यात मोठा एक अनुभव तुम्ही सांगू शकाल का?
कसं आहे, जोपर्यंत सुजयदादांचं म्हणजे आता पहिल्यापासून सुजयदादांचं नेतृत्व आहेच, पण सर्वात महत्त्वाचं सुजयदादांनी जी युवा पिढी आहे ती सगळ्यांना जवळ घेऊन सगळ्यांच्या समस्या समजून आणि ते म्हणजे काय नवीन लोकांचं किंवा आता पहिले काय व्हायचं, पहिले काय राहायचं, जे मोजके नेते, मोजके कार्यकर्ते त्यांच्यापर्यंतच म्हणजे पोहोचायचे. आता सुजयदादा तळागाळाच्या कार्यकर्त्यापर्यंत
कार्यकर्त्यांपर्यंत.
पोहोचतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा, जेणेकरून कुणालाही त्रास होत नाही आणि सर्वसाधारण कार्यकर्त्यांना सुद्धा त्याची समस्या दादांसमोर मांडता येते.
अच्छा, म्हणजे जसं आपण इतर ठिकाणची परिस्थिती बघतो की राजकारण्यांकडे एखादी समस्या घेऊन गेल्याच्या नंतर जसं दुर्लक्ष केल्या जातं कळत नकळत, तसं त्या बाबतीतल्या समस्या शिर्डीवासियांच्या नाही आहेत.
नाही, वैयक्तिक आता बाकीचं नाही सांगू शकत.
आताच आपण शिर्डीमधल्या पश्चिम विभागातल्या काही नागरिकांशी बोललेलो आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघत होतात कॅमेरामॅन संकेतसोबत प्रियंका, महाराष्ट्र वार्ता.